नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण पाहत आहोत कमी वेळेत आणि हेल्दी टिफिन्स. त्यातील 3 भागांमध्ये आपण 3 प्रकारचे पराठे पाहिले होते. आज आपण बघणार आहोत पुलाव. तसे पाहायला गेले तर पुलावचे भरपूर असे प्रकार आहेत, पण आज मी तुम्हाला अगदी वेगळा असा प्रकार दाखवणार आहे. हा टेस्टी तर आहेच, पण हेल्दीही तेवढाच आहे. पुलाव बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी कडधान्य घेतलेले आहे. कडधान्यामध्ये तुम्ही कुठलेही धान्य वापरू शकता. कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते आणि ते मुलांच्या वाढत्या वयासाठी गरजेचे आहे. पण बरीचशी मुले कडधान्य खात नाहीत, त्यामुळे आपण त्यांना त्यांच्या आवडीच्या पदार्थातून नक्कीच खाऊ घालू शकतो. चला तर मग आपण कडधान्यांपासून पुलाव बनवणार आहोत. इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. 1 वाटी कडधान्यासाठी इथे 1 वाटी तांदूळ वापरायचा आहे. आता याला पहिल्यांदा आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये 3 वाट्या पाणी टाकून घेतलेले आहे. 1 वाटी तांदळासाठी इथे 3 वाट्या पाणी वापरलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे. थोडेसे तूप टाकून घ्यायचे आणि पाण्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेला तांदूळ टाकून घेणार आहोत. साधा भात आपण जसा बनवतो तशाच प्रकारे इथे भात बनवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर शिल्लक राहिलेला भात असेल तर त्यापासूनही तुम्ही पुलाव बनवू शकता. इथे भात तयार झालेला आहे, याचा आपण पुलाव बनवून घेऊया. आता पुलाव बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. भात जर बनवलेला असेल तर लगेच पुलाव तयार होतो. इथे आपण कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. दोन्हीही छान तडतडले की यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा घेतला होता तो टाकून घेऊया आणि त्याला छान गुलाबी रंगावर परतवून घेणार आहोत. कांदा परतवला गेला की थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेऊया आणि त्यालाही परतवून घेणार आहोत. तुमची मुले जर लहान असतील, तिखट खात नसतील तर इथे मिरची टाकू नका. आता टोमॅटो टाकून घेऊया आणि त्यालाही छान परतवून घेणार आहोत. इथे मी अर्धा वाटी गाजर घेतलं होतं, तेही यामध्ये टाकून घेऊया. इथे तुम्ही कुठल्याही आवडीच्या भाजीचा वापर करू शकता. गाजर छान परतवल्या गेले की यामध्ये आपण जे कडधान्य घेतले होते ते टाकून घेणार आहोत. तसे पाहिले तर कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वही असतात, पण त्यातीलच जर कोणाला रक्त कमी असेल तर त्यांनी त्यांच्या जेवणामध्ये कडधान्याचा वापर केल्यास रक्त वाढण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आता याला आपण छान तेलामध्ये परतवून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या आणि भात शिजवतानाही आपण मीठ टाकलेले आहे. आता याला 4-5 मिनिटं वाफेवर शिजवून घेणार आहोत. 4-5 मिनिटाच्या नंतर झाकण काढून घेऊया.
याला आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आता अर्धा वाटी दही टाकून घ्यायचे आहे. दही टाकल्याने पुलावला एकदम चटपटीत अशी टेस्ट येते आणि चटपटीत असले की मुले आवडीनं खातात. आता दही टाकल्याच्या नंतर याला आपण मिक्स करून घेणार आहोत. दही टाकल्यामुळे याला जे पाणी सुटले आहे ते आपल्याला आटवून घ्यायचे आहे. त्यासाठी याला 2 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे पाणी आटल्या जाईल. तुम्ही या प्रकारचा पुलाव पहिल्यांदाच पाहिला असेल. हा एकदम टेस्टी लागतो, नक्कीच करून पहा. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. यातील पाणी सर्व आटल्या गेलेले आहे. आता यामध्ये आपण जो भात शिजवून घेतला होता तो टाकून घेणार आहोत आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि 2 मिनिटं वाफ देणार आहोत. वाफ देऊन झाली की पुलाव तयार होतो. तुम्हीही या प्रकारे नक्कीच पुलाव बनवा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. आपण मागच्या 3 भागामध्येही अशाच सोप्या आणि हेल्दी रेसिपीज बनवल्या होत्या. तुम्ही जर पाहिल्या नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच पहा. वाटली ना तुम्हाला ही हेल्दी आणि सोपी रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे पूर्णतः फ्री आहे. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण उद्या पुन्हा भेटूया अशाच सोप्या आणि हेल्दी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय.